म्हणूनच हा ओबीसी आणि भटकेमुक्त जे आहे या सत्तेच्या माध्यमातून जर आरक्षणाचा सत्यानाश होणार असेल तर ती सत्ता जी आहे ती कुठल्या हस्तगत करायची या भावनेतून जे आहे या मेळाव्यातून मागणी झाली की आपण स्वतंत्र व्यास व्यासपीठ जे आहे ओबीसीचे राजकीय तयार केले गेलं पाहिजे आणि त्यातून हा नवीन पक्ष जो आहे ओबीसी बहुजन पार्टी नावाचा पक्ष आम्ही स्थापन केलेला आहे. काल आम्ही जवळपास नऊ उमेदवार जे आहे या महाराष्ट्रामध्ये आम्ही जाहीर केलेले आहेत आणि त्या ठिकाणी बारामतीचा उमेदवार असेल, सांगलीमध्ये मी स्वतः माझी उमेदवार जाहीर केलेली आहे. आज सांगलीमध्ये त्या ठिकाणी आज मोठा मेळावा आहे कार्यकर्त्यांचा, त्या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये सुद्धा आज आमच्या उमेदवारी शिक्कामोर्तब होणार आहे. अशा अनेक मतदारसंघामध्ये जे आहे नांदेड असेल, मराठवाडा असेल, ज्या ज्या ठिकाणी आंदोलनं मराठवाड्यामध्ये झाली त्या त्या प्रत्येक ठिकाणी ओबीसींचे उमेदवार मोठ्या ताकदीने या ठिकाणी लढणार आहेत. अशा प्रकारे एक नवीन राजकीय वादळ जे या महाराष्ट्रामध्ये या ओबीसी बहुजन पार्टीच्या माध्यमातून आम्ही उभा केलेला आहे. आणि आमचे उमेदवार जरी गरीब असतील, म्हणजे आमची धनपेटी जरी रिकामी असेल, पण आमची मतपेटी जी आहे ती मात्र आमची भरलेली असेल. ई व्ही एम असू द्या किंवा शिक्के असू द्या, त्या ठिकाणी त्या दिवशी ओबीसीचा बॉम्बस्फोट जो आहे तो त्या मशीनमध्ये झालेला सगळ्यांना पाहायला मिळेल.
दादा, आता लोकसभेची निवडणूक जाहीर झालेली आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ आणि हातकणंगले मतदारसंघासाठी ओबीसी समाजाची काय भूमिका असणार आहे?
हे पण असं आहे की कोल्हापूर कोल्हापूरमध्ये ज्याने आम्हाला आरक्षण दिलं त्या छत्रपती शाहू महाराजांचे वंशज राजे शाहू छत्रपती शाहू महाराज या ठिकाणी उभा आहेत आणि त्यामुळं त्यांच्या विरोधात जे आहे ते आम्ही त्यांचे मावळे आहेत. अठरा पगड जमातीला घेऊन शिवाजी महाराजांनी या ठिकाणी राज्य केलेलं आहे. शाहू महाराजांनी आम्हाला आरक्षण पहिल्यांदा या देशात दिलं. आता त्यांचे वंशज या ठिकाणी उभे आहेत, त्यामुळे आमचं कर्तव्य आहे की त्यांचे त्यांना त्या ठिकाणी कुठल्या गोष्टी निवडून येण्यासाठी जे जे काही आम्हाला करावं लागेल ते आम्हाला आम्हाला करावं लागेल. आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा जो आहे या ठिकाणी कोल्हापूरमध्ये येऊन आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो. आणि कुठल्याही परिस्थितीत महाराज कुठल्याही पक्षाचा निवडणूक लढू द्या, पण त्यांची निवडणूक जी आहे ती आमच्यासाठी सुद्धा एक अस्मितेची लढाई असणार आहे, कारण महाराजांचा पराभव हा आमच्याही जीवावर लागेल, म्हणून कुठल्याही परिस्थितीत ते निवडून यायलाच पाहिजेत. म्हणून आपल्या माध्यमातून तमाम ओबीसी बांधव असेल, भटकेमुक्त असेल, मागासवर्गीयांना आम्ही आवाहन करतो की शाहू महाराजांचा शाहू महाराजांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहावा आणि या ठिकाणी त्यांना कुठल्याही परिस्थितीत यात निवडून आणलं पाहिजे. शाहू महाराजांना आम्ही विनंती केलेली आहे की आमचं जे आरक्षण ओबीसीचं आरक्षण जे आहे ते आपल्या पूर्वजांनी आम्हाला दिलेलं आहे आणि म्हणून त्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी सुद्धा जी आहे ते राजकीय वारसदार असेल, रक्ताचे वारसदार असेल, गादीचे वारसदार असेल आणि हे वारसदार म्हणून त्यांची सुद्धा कर्तव्य आहे, त्यांची जबाबदारी आहे की आमचे आरक्षण जे आहे आमचं आरक्षणाचं संरक्षण करण्याची जबाबदारी ही महाराजांनी घ्यावी. ती सुद्धा विनंती जी आपल्या माध्यमातून आम्ही महाराजांना आम्ही करत आहोत आणि महाराजांना या निवडणुकीची आम्ही शुभेच्छा देतो. आणि कुठल्याही परिस्थितीत महाराज जे आहे त्या ठिकाणी पार्लमेंटमध्ये जावेत आणि आमचा हे अठरा पगड मावळ्यांचा जो प्रश्न जो आरक्षणाचा जो आहे तो त्याने हातात घ्यावा अशी विनंती आपल्या माध्यमातून मी त्यांना करत आहे.
पॉलिटिकल अजेंडा, जाहीरनामा किंवा जी आपली पार्टी लाईन आहे त्या संदर्भात काय सांगाल?
ते पहा, फुले
आरक्षणाशिवाय अन्य कोणते असे मुद्दे आहेत?
फुले शाहू आंबेडकरांच्या विचारानं चालणारा हा पक्ष असेल. या पक्षामध्ये आमची जी वोट बँक जी आहे ती ओबीसी जवळपास सिक्स्टी पर्सेंट आणि मागासवर्गीय मुस्लिम हे जवळपास वीस टक्के, जवळपास ऐंशी टक्के वोट बँक असलेला हा हा पक्ष आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी सगळ्या ज्या ज्या आरक्षणवादी पक्ष आहेत, मग त्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडी असेल किंवा आणखीन छोटे छोटे पक्ष असतील, मागासवर्गीयांच्या सगळ्या संघटना असतील, त्या सगळ्यांना मी आवाहन केलेलं आहे की सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे जे आहे ते या ठिकाणी जर आपण ही लढाई लढलो, राजकीय लढाई, तर या राज्यामध्ये नक्कीच राजकीय क्रांती झाल्याशिवाय जे आहे ते राहणार नाही. आणि आम्हाला अपेक्षा आहे की आमचे ह्या सगळे पक्ष जे आहेत, वंचित आघाडी असेल किंवा आणखी सगळ्या संघटना ज्या दलितांच्या आहेत त्या सगळ्या संघटना ह्या सगळ्या आंदोलनामध्ये आता हे आरक्षणाची लढाई जी आहे ते आम्ही आता मतपेटीतून आम्ही लढणार आहोत, म्हणून ह्या पक्षाची स्थापना केलेली आहे. आणि यापूर्वी ओबीसीचे नेते असतील, कार्यकर्ते असतील, त्यांचा फक्त वापर फक्त सतरंजा उचलणे, खुर्च्या लावणे, त्याचप्रमाणे बॅनर लावणे, ह्याच्यापेक्षा दुसरा कुठलाही त्यांना कार्यक्रम दिला जात नसे. तिकीट मात्र मागून मागून खेपा घालून घालून एकाही कार्यकर्त्याला तिकीट मिळत नसे. पण आता आम्ही या ओबीसी आणि भटक्या मुक्तांच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना तिकीट द्यायची आम्ही त्या फॅक्टरीच काढलेली आहे. त्यामुळे आता त्यांना तिकिटाचा काय प्रश्नच नाही आहे. आमची नक्कीच वोट बँक स्ट्रॉंग आहे. जरी उमेदवार आमचे तेवढे तेवढे ताकदीचे नसतील, पण आमची जनता आणि मतपेटी मात्र स्ट्रॉंग आहे, एवढं मात्र नक्कीच. आणि
सांगलीमधून आपण स्वतः या ठिकाणी निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरला आहात, स्वतः निवडणूक लढवण्यापाठीमागे आपली भूमिका काय आहे?
ते पहा, सांगलीमध्ये आज मी या ठिकाणी निवडणूक लढवण्याचा विचार जो आहे तो त्या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी यापूर्वी मला पाठिंबा जो आहे माझ्या उमेदवाराला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. काल आमच्या पक्षाने सुद्धा माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे. आज या ठिकाणी सांगलीमध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन कार्यकर्त्यांनी सुद्धा मला तिकीट दिलं गेलं पाहिजे, कारण त्यांनी मला उभं करणं महत्त्वाचं आहे. पक्ष पक्ष उभा करेल, वंचितने मला पाठिंबा दिलेला आहे. एक लाख मताचं गाठोडं जे आहे वंचितच्या मताचं ते घेऊन मी सांगलीमध्ये यायला लागलेलो आहे. आज नक्कीच कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये कार्यकर्ते सुद्धा जे आहे ते माझ्या उमेदवाराला जे आहे ते पाठिंबा देतील अशी मी अपेक्षा करतो.
अखेर ओबीसी बहुजन समाज पार्टीचे संस्थापक माननीय श्री प्रकाश अण्णा शेंडगे यांनी सांगली लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीचं रणशिंग फुंकलेलं आहे. प्रकाश अण्णा शेंडगे स्वतः सांगलीतून लोकसभेची निवडणूक लढवत आहेत, त्यामुळे सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांच्या उत्साहाला उधाण आलेलं आहे. प्रकाश अण्णा शेंडगे यांना पाठिंबा देण्यासाठी ओबीसी समाजातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती रीघ लागल्याचं दिसून येते. प्रकाश अण्णा शेंडगे यांनी कोल्हापुरात आज आपली उमेदवारी या ठिकाणी जाहीर केलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की सांगली लोकसभा मतदारसंघातून मी निवडणुकीच्या मैदानामध्ये या ठिकाणी उतरलेलो आहे. त्याचबरोबर कोल्हापूर लोकसभा मतदारसंघासाठी त्यांनी श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना आपला पाठिंबा व्यक्त केलेला आहे.
त्याच वेळेस हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून त्यांनी दोन नावं आपल्या सर्वांच्या समोर आणलेले आहेत आणि सांगलीमधून ते स्वतः निवडणुकीच्या मैदानामध्ये उभे आहेत. त्यामुळे ओबीसी बहुजन समाज पार्टीनं पश्चिम महाराष्ट्रासह महाराष्ट्राच्या राजकारणात रंगत आणलेली आहे. तर सांगली लोकसभेची जी काय राजकीय समीकरणं होती ते आता राजकीय समीकरणं पूर्णपणे बदललेली आहेत. महाराष्ट्राचं राजकीय चित्र देखील बदललेलं आहे, कारण ओबीसींच्या प्रश्नावरती लाखोंचे मेळावे घेण्याचे किमया माननीय श्री प्रकाश अण्णा शेंडगे यांनी केल्याची आपल्या सर्वांना या ठिकाणी माहिती आहे. आणि त्याच जोरावरती सर्व कार्यकर्त्यांची मागणी होती, ओबीसी समाजाची मागणी होती की माननीय श्री प्रकाश अण्णा शेंडगे यांनी ओबीसी समाजाला राजकीय पर्याय द्यावा आणि कार्यकर्त्यांच्या दबावपोटी, कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर आणि ओबीसी चळवळीची गरज लक्षात घेऊन माननीय श्री प्रकाश अण्णा शेंडगे यांनी ओबीसी बहुजन समाज पार्टीची स्थापना केलेली आहे. आणि ओबीसी बहुजन समाज पार्टीची ही पहिली निवडणूक आहे आणि या पहिल्या निवडणुकीसाठी आत्तापर्यंत त्यांनी जवळपास नऊ ठिकाणी आपले उमेदवार जाहीर केलेले आहेत. आठ जे उमेदवार आहेत त्यामध्ये स्वतः माननीय श्री प्रकाश अण्णा शेंडगे सांगलीतून या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. तर त्यांनी अकोल्यातून वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांना ओबीसी बहुजन समाज पार्टीचा पाठिंबा दिलेला आहे. तर आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी सांगलीतून माननीय श्री प्रकाश अण्णा शेंडगे यांना म्हणजेच ओबीसी बहुजन समाज पार्टीला वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे अनेकांचे धाबे खऱ्या अर्थानं दणाणलेले आहेत. वंचित बहुजन आघाडीची ताकद सांगली जिल्ह्यामध्ये अतिप्रचंड आहे, कारण दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीनं जवळपास सव्वा तीन लाख मतदान त्या ठिकाणी मिळवलेलं होतं. त्याच वेळेस माननीय श्री प्रकाश अण्णा शेंडगे हे देखील जतचे माजी आमदार आहेत. त्यांचेच बंधू माननीय श्री जयसिंग तात्या शेंडगे यांना देखील कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातून जवळपास छप्पन हजार मतदान पडले होतं. त्यामुळे कवठे महांकाळ, तासगाव आणि जत विधानसभा मतदारसंघात शेंडगे घराण्याचा दांडगा प्रभाव असल्याचं आपल्या सर्वांना दिसून येते. आणि त्याच प्रभावाच्या जोरावरती आणि गेल्या अनेक दिवसांच्या पासून धनगर ओबीसी बहुजन समाजाच्या प्रश्नावरती जे शेंडगे घराण्यानं काम केलेलं आहे, माननीय श्री प्रकाश अण्णा शेंडगे यांनी ओबीसींचा जो आवाज बुलंद केलेला आहे आणि त्यातून त्यांना ओबीसी समाजामध्ये जी प्रचंड अशी सहानुभूती मिळालेली आहे, ओबीसींचा जो वाढता पाठिंबा मिळालेला आहे, त्या जोरावरतीच त्यांनी ओबीसी बहुजन समाज पार्टीची स्थापना केलेली आहे आणि या पार्टीच्या माध्यमातून ते यावेळेस लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जात आहेत. अर्थातच या पक्षाची ही पहिली निवडणूक असली तरी देखील महाराष्ट्राची सारी राजकीय चित्र आणि महाराष्ट्राची सारी राजकीय समीकरणं बदलून टाकण्याची ताकद ओबीसी बहुजन समाज पार्टीमध्ये आहे. त्यामुळे ओबीसी बहुजन समाज पार्टीच्या कामगिरीकडे आणि माननीय श्री प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या लढतीकडे संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरातील ओबीसी बहुजन समाज बांधवांचे लक्ष लागून राहिलेले आहे. कोल्हापूरहून देशप्रेमी न्यूज नेटवर्कसाठी अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.